Morning guys, welcome back to next day. आणि थोडा वेळ झाला उठली, मेडिसिन वगैरे घेतली. आता छानपैकी चहा बनवते गरमागरम आणि चहा पिऊन तेच डेलीचं रुटीन, सकाळचे कामं, झाडू पोछा, स्वयंपाक, पूजा, सगळं आहे. डेलीचे कामं तेच असतात. तर चला पहिले मी आधी आवरसावर करून घेते, छान सगळं नीट करून घेते, बेडशीट्स वगैरे, आणि मग बोलते.
A few moments later.
चला आंघोळ वगैरे झाली आहे आणि मस्तपैकी आज हेअर वॉश केले. हेअर वॉश केले तर थोडं थंड थंड वाटत आहे, पण आता काय होणार दिवसभरामध्ये तेच नेहमीचं गरमी. आणि नाश्त्याचं बनवते आता. हे बघा महाशय झोपलेले आहे. तर आता वाजले आहे, बघू शकताय तुम्ही.
सांग ना.
काऊन सांगू मी, मी दाखवल्यावर
मैं सांगूंगी.
मैं नाही सांगूंगी. चला तर आता आम्ही सात वाजायला आले आणि मी फ्रेश होते, आंघोळ वगैरे करते छान मस्तपैकी. पण आंघोळ नाही करू शकत नळ आल्याशिवाय, कारण टाकीतलं पाणी सन्न असेल आणि नळाचं पाणी थंड राहतं, म्हणून आता नाही करत आंघोळ.
नळाचं पाणी
पण बाहेर जायचं होतं, पण मला कंटाळा येतो, मला बाईकवर बसावंच नाही वाटू राहिलं. तर चला सात वाजून राहिले, मस्त आता फ्रेश होते, थोडंसं हातपाय वगैरे धुवून घेते. चहा वगैरे झाला आणि गरम तर एवढं होऊन राहिलं आहे की अनलिमिटेड गरम होऊन राहिलेलं आहे, लिमिटपेक्षाही जास्त गरम होतं. जायचं का मग?
हो ना,
पहिले माईक घेऊन येऊ.
माईक घेऊ आपण नंतर.
अरे यार सात वाजत आहे, मग माईक घेऊन येऊ, किती वेळ होईल आणखी? चला ठीक आहे, मग मला माईक पण घ्यायला जायचं होते आणि भाजीचं पण आणायचं आहे. भाजीचं काहीच नाही रूममध्ये. तर चला पटापट फ्रेश होते आणि निघते.
A few inches later.
थांब ना, थांब ना. अबे अबे मारलं कोणाला मारला? हेडफोनच्या जायचं?
हो जाऊ
तर आता मस्तपैकी आंब्याचा रस पित आहे. नागपूरमध्ये आंब्याचा रस छान मिळतो.
भेटला.
आंब्याचा रस प्यायला जाण्यापेक्षा, आंबे आणून रस पिण्यापेक्षा हा तर रस बरा आहे ना, है ना?
हा, रेडीमेड आणि आपला फेवरेट आहे. ती वेस्पा कशी वाटते बा गाडी?
आता थोडा वेळ आधी झालं. कोणती?
हम्म?
कुठे आहे?
वेस्पा वेस्पा ती गेली नाही का पोट्टी घेऊन साथ चले तो जीतेंगे.
कुठे आहे? थोडा वेळ आधी खूप मोठा झगडा सुरू होता. गौरवला म्हटलं थांब थोडस बघू दे,
कायले पाच झगड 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 झगड.
मजा येते थोडस.
ये होती मजा.
धन्यवाद. Welcome. ओ <laughs> फायनली मँगो ज्यूस. आणि इकडे गौरव मँगो ज्यूस घेत आहे.
रिअल टेस्ट टेस्ट चांगली आहे.
हा हम्म. छान आहे. <laughs> हसून राहिला तो. छान आहे म्हटलं तर. त्याला म्हण- त्याला म्हटलं छान आहे म्हटलं, हसून राहिला तो. भाजी घ्यायची आहे. आ, वांगे वांगे घ्यायचे आहे आणि एकात दोन भाज्या घेऊन घेऊ. तर अ, थोडीफार भाजी घेऊन झालेली आहे, थोडीफारच म्हणू शकतो. आणि बाकी घ्यायची आता घेऊन राहिलोय.
चलो.
किती घेतला?
अर्धा अर्धा
सगळं मिक्स केलं सेव.
अर्धा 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 अर्धा.
आणि हे घेते का? काय पाहताय?
जिओ मार्ट.
Gaurav.
A few inches later.
काय केलं तू?
ते मी मी नाही केलं ते. तू तू असं कसं आणलं?
<laughs>
शहाण्या नाटक्या नाटक्या नाटके.
माई सोनपापडी, माई सोनपापडी, तुला हात कसा लावला? नाही नाही, माया सोनपापडी तू हात कसा लावला?
सांबार फ्रेश आहे.
एक नंबर सोनपापडी भेटते दुकानातली, पोट्टे पाबे. खाऊन घ्या तुम्ही खात असाल तर.
तू कैची वगैरे पाहिजे कशी?
हं?
लसण पण साफ करायचं आहे. लसण थोडं खराब झाल्यासारखं झाला, काळसर आलं ते.
तीन रुपयाची सोनपापडी आहे, एवढी जबरदस्त लागते.
ओके.
ते हल्दीरामची बी फेल आहे या फोम या फोमपापडीशिवाय.
हां,
<laughs> फोमपापडी. तर भाजीच आणला इकडे आणि खूप सारं खाऊ आणलाय.
खाली ठेवून
दोन डब्यात सोनपापड्या बनवून ठेवल्या, एका इकडे चिवडा भरून ठेवला आहे. आणि
कोणते डबे सापडले तुला भरायला?
लय खाली डब्बे आहे, नुसते खाली खाली डब्बे भरून ठेवले.
मागच्या ह्याच्यात ना. आता ते धुवाच लागत डबे.
ढीगभर आज हे आणलंय. टमाटर चकले चकले का?
नाही, टमाटर तिकडे टाकायचे.
भूक नाही आहे. कच्चा चिवडा बनवणार मस्त एक नंबर. खूप दिवसानंतर खाणार कच्चा चिवडा. ही भाजी डॅमरट झाली, भाजी डॅम झाली तर ठीक आहे.
हो, कालची.
थोडेसे कामं करू लागतो, नाही तर ब्लॉग बनवायच्या नादात जास्त होऊन जाईल थोडंसं.
या
ठीक आहे. अवतार बेकार झाला, आंघोळ करायची इच्छा होऊन राहिली पण आता ठीक आहे.
मस्त.
इकडं झनझनमध्ये कूलर चालू आहे. या रूममध्ये आला का असं वाटते का ए सी लावला आहे. टमाटर आणल्यावर कधी धुवून आणि पुसून घ्या, नाही तर बेकार होते काम. मस्त झकझक धुवून घेतले ते आणि पुसून घेतले. फक्त सांबार धुवायचे काय नका करू, ठीक आहे, खराब होते.
हे घे.
हे कशात ठेवू? त्यातच ठेवतो.
तो याच्यात हा काढलं. हे सांबार नंतर साफ करतो.
आता चिवडा होणार मस्त आपल्याकडे एक नंबर.
ते मिरची ठेवून हा डबा ठेवून दे भेंडी.
तर आता भूक नाही आहे म्हणून हो नाही, भांडे मी घासते.
थोडंसं चिरून देते का मी भांडे घासते?
अशी चिवड्याची सामग्री आहे, हे तुम्हाला माहीत आहे, सांगत नाही. हेही माहीत आहे, हे सांगत नाही, हे तर माहीतच आहे. आणि हे माहीत आहे कोण राहते. अरे मुरमुरे आहे ना,
हम्म.
हां.
ते बाजारात मिळतात.
आणि आज आणलेला घसघसीत चिवडा
गौरवचा फेवरेट.
माझा फेवरेट आहे. तर चलो, खा ना. नाही नाही, चिंच देऊ अजून? नाही देतो चिंच मी.
नको.
हिला मी सांगितलं चिंच खाऊ नको.
तर मित्रांनो, मी चिवड्याचं दुकान लावलेलं आहे, तर जर तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही येऊ शकता.
<laughs>
तुझे जिंकू किती जुना आहे, बापरे.
मस्ती.
तर मी चिवड्याचं दुकान लावलेलं आहे इकडे. आता मी विचार करून राहिली आहे आष्टा वडाळा म्हणजे आष्टा गावाला तिथं भिकाराम महाराज तिथं चिवड्याचं दुकान लावायचं.
कच्चा चिवडा.
हो, तर एकदम मस्त ट्राय करणार मी बेस्ट रेसिपी बनवायला. तुमच्यासोबत मी शेअर करते आहे इझी आणि सोप्या पद्धतीचा चिवडा. तर हा आहे कच्चा चिवडा. कच्च्या चिवड्याची रेसिपी यूट्यूबवर असेल, पण माझी पद्धत नाही. तर आज मी गौरवला स्वयंपाक नाही बनवून दिला, आज कल्टी मारली स्वयंपाकाला.
आणि तसे पण आज भूक नव्हती म्हणून आज एवढी सांग.
असं नका समजू की मी चिवड्यावर भागून झाली म्हणजे एकदम परिस्थिती डाऊन आली, एकदम म्हणजे खूप दूरचा विचार नका करू. जेवण जेवण झालेलं होतं मगाशीच, भूक कमी होती म्हणून आता आज आत्ता मार्केट म्हणजे बाजारातनं आणलेला मस्तपैकी कडक कडक खुसखुशीत मुरमुऱ्याचा चिवडा आणि याच्यामध्ये पॉपकॉर्न टाकत आहे मी.
हम्म हात साफ करून घेते.
तिकडे बघू शकता तुम्ही, मी केलेला आहे मिक्स.
खोरमुरे.
आता याच्यामध्ये जाईन सगळ्यात पहिले महत्वाचं म्हणजे कांदा ची पाल. तर मी आता टाकत आहे कांद्याची पाल नंबर वन. जास्त काही हार्ड नाही आहे,
जास्त वेळ लागणार नाहीये.
इझी आणि एकदम इझी पद्धतीने. पण हा जो कांदा चिरला आहे ना, हा चुकीच्या पद्धतीने चिरलेला आहे. याला बारीक पण चिरता आला असता, पण सोडा, ज्याने चिरला त्याने आता मोबाईल पकडलेला आहे, मार नाही खायचा आहे मला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हिरवी मिरची कुठं गेली,
हिरवी मिरची त्याच्यात आहे.
कशात आहे?
ये डाल दिया तुमने.
त्याच्यामध्ये टाकणार आपण असं कोथिंबीर,
काय टाकणार? कोथिंबीर.
कोथिंबीर टाकणार आहोत त्याच्यात, कोथिंबीर
सांबार नाही, कोथिंबीर.
सांबूर टाकणार आहोत त्याच्यात मिक्स करायला. तुम्ही याच्यामध्ये तिखट मीठ गरम करून टाकू शकता तेलामध्ये. त्याच्यामध्ये टाकणार मीठ, सॉल्ट, देश का नमक, गांधीजी का नमक. त्याच्यामध्ये जाईल हळद. तू जर जास्तच
अव हळद काय ले टाकून राहिली, कलर नाही देत तर.
हळद कलर नाही देत, थोडासा किंचित थोडा मसाला स्पायसी वाटायसाठी
होय होय होय, का भाजी नाही बनवून राहिली होती ते.
बस.
हाँ चलो, अब हो गया अपना मटेरियल डालना. चूड़ा डालना है आपको, आपका
हम्म और तेल वेल कौन डालेगा?
आपका चूड़ा डाल दो पहिले.
बिलकुल.
नाही रे थांब, पहिले नको टाकू, ते तिखट लागन तर आणखी बोंबलशील. पहिले तेल टाकून घेऊ आता. आता मस्तपैकी अशी कॅन खोलायची. ही आमची कॅन आहे मंडळी, आम्ही गावाकडले लोक, आमची कॅनच असते. आणि हे आहे बुटलं, शुद्ध मराठी भाषेत त्याला बुटलं म्हणतो आम्ही.
बुटला.
तुम्ही माहीत नाही काय म्हणता तर आता तुमची इंग्लिश वर्ड्स असू शकते, आमच्या मराठी वर्ड्स आहे. गावरान भाषेत बुटला म्हणतात. <laughs> तर एन्जॉय करा. चिवडा खायला नका येऊ, चिवडा कमी बनवला. <laughs>
हो, हाही कमी पडत का काय माहित. अरे बस कर रे,
अरे तू बोंबलते मग एकदम ड्राय ड्राय असला चिवडा की. मला तेल नाही आवडत, पण आता तू बेटा
मेरा कोण डालेगा ये?
पहिले मिक्स करून घेते ना, मग टाकतो.
अरे तर मग हाई मिक्स नाही, हा वरतून टाक.
तो जास्त मिक्स नाही करणार.
A few inches later. A few moments later.
काय म्हटलं थोडा वेळ आधी?
मी लय श्रीमंत आहे, पण दिसतो भिकारी, पण लय श्रीमंत आहे. माझ्याजवळ जे आहे ते कोणाजवळ नाही.
ये हुई ना बात. हा ॲटिट्यूड आवडते आपल्याला.
पैसा जहाँ मॅटर करता है वही मॅटर करता है, पैसा सही सभी जगह मॅटर नहीं करता है.
बस बेटा, शेवटपर्यंत हाच ॲटिट्यूड ठेव, कारण हा ॲटिट्यूड आवडतो मला.
डायलॉग बरोबर होता
अबे साले.
शटअप डायलॉग होता का? हा रिअल होतं म्हणजे फेक होतं का?
ना? It's real.
चला, माझं कॅन्डी टाईम. तर तुम्हाला मी लास्ट टाईम दाखवलंच होतं, बॉडी वाईजचे घेत असते मी product.
A few moments later.
खाशीन चिंच अजून
चिंच खाल्ल्यामुळे मला
गोरी गोरी दिसून राहिली तू तर एकदम.
व्लॉगमध्ये काळी दिसून राहिले. एक लाईट लावा लागत होता, प्रकाश जास्त पडला. गिरा हुआ बंदा मैं <laughs> नीचे मल्ली काय.
आता कसं झरझर दिसून राहिला मी.
हा, ये बात है. अभी आता वाटतंय की स्किनचा प्रकाश पडलाय मला.
तिकडे अकरा वाजले.
आणि इकडे आमच्या भोपाला सुरू आहे.
आता आजच्या भोपाळला लय झाला, भेटू उद्या. ठीक आहे, रील शूट करायच्या म्हणून.
थोडा रील शूट करायचे आहे म्हणून लवकर ब्लॉग.
ठीक आहे, तर आता झोपाचे पोट्टे हो तुम्ही बी ब्लॉग पाहून राहिले असाल तर.
उद्या एक्सायटिंग व्लॉग असणार आहे गाईज, उद्याचा पण व्लॉग बघा आणि आणखी पण व्लॉग येणार आहे, बघत राहा रेग्युलर. सो उद्या काहीतरी एक्सायटिंग असणार आहे उद्याच्या व्लॉगमध्ये.
आज गेलो तर मग अशी बाहेर हेडफोनसाठीच, सॉरी मी पण पागल झाले, हेडफोन नाही माईकसाठी गेलो होतो. मला माईक घ्यायचा होता एक, म्हणजे कॉलर माईक, कारण माझं shorts जे शूट करते मी माझ्या ओरिजिनल आवाजामध्ये त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होत आहे. कारण आता कसं उन्हाळ्याचे दिवस आहे आणि कूलर चालू असतो, फॅन चालू असतो, जे सगळे साऊंड ते घरघर आवाज येतो बॅकग्राऊंडला. सो आणि क्लिअर काहीच शॉर्टमध्ये आवाज नाही येत, त्यामुळे मग म्हटलं चला तर एक माईक घ्यावं. तर बाहेर गेलो, मग नंतर विचार केला यार की इथे तेवढ्या व्हरायटी बघायला मिळणार नाही आणि सगळं चायना मॉडेल असेल शॉपमध्ये.
हम्म.
सो म्हणून मग आम्ही डिसाईड केलं की ऑनलाईन परचेस करू आपण चांगल्या क्वालिटीचा थोडा, म्हणजे लॉंग टाईम तर गेलाच पाहिजे ना, ऑफिस आहे ना, आपण घेतो एवढ्यानी. तर म्हटलं म्हणून मग आता ऑनलाईनच घेणार मी. सो म्हणून मगाशी आमचा प्लॅन कॅन्सल झाला आणि हम्म, परत रिटर्न आलो.
रिटर्न आलो पलटी मारून तिकडून. कल्टी मारली लवकर.
आणि आता म्हटलं चला आता थोडेसे shorts वगैरे शूट करायचे, कारण मला ॲक्च्युली काय ना उद्या सकाळीसाठी, म्हणजे सकाळी मी म्हणजे time to time short upload करते चॅनलवर, त्यामुळे मला रेडी राहावं लागते, उद्याची तयारी करून ठेवावं लागते आजच. सो मग सकाळी कसं असते ना, खूप कामं राहते, मग एवढा वेळ मिळत नाही shorts बनवायला, कधी कधी मिळतो तो दुपारी मिळतो, म्हणून मग आता बनवून ठेवते.